मसूरची डाळ तर आपण नेहमीच बनवतच असतो, पण आज आपण मसूरच्या डाळीपासून फक्त 5 मिनिटात बनवता येईल असा नाश्त्याचा पौष्टिक पदार्थ बनवतोय. यासाठी इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे. एक वाटी मसूर डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. मस्त अर्ध्या तासामध्ये छान फुललेली आहे. हे बघा, मसूर डाळ लवकर फुलते, जास्त वेळ लागत नाही आणि नंतर ती सॉफ्टसुद्धा होते. तर हे बघा, मी एक वाटी मसूर डाळ अशी अर्धा तास भिजवत ठेवलेली होती. छान मऊसूद अशी झालेली आहे, छान फुललेली आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात ही मसूरची डाळ घालूया. तर मसूर डाळीमध्ये मसूर डाळ बुडेल याच्यात थोडंसं वरपर्यंत पाणी ठेवलं होतं. संपूर्ण पाणी या मसूर डाळीने सोक केलेलं आहे, म्हणजे शोषून घेतलं आहे. आता जे उरलेलं पाणी आहे ना, ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यात घालायचं. यानंतर एक गाजर मी असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, गाजरसुद्धा यामध्येच घालूया. आता एक हिरवी मिरची घेतली आहे, ही तिखट मिरची आहे म्हणून मी एकच मिरचीचा वापर केला आहे. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही अजून घालू शकता. एक मी इथे लाल मिरची तिखट घेतलेली आहे आणि एक बेडगी मिरची घेतली आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कारण लहान आहेत या म्हणून जास्त घेतल्या आहेत. तुमच्याकडे मोठ्या असतील तर 3-4 तुम्ही इथे घालू शकता. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं, तर मी अजून थोडंसं पाणी घातलं आहे, म्हणजे अर्धा ग्लास, लहान ग्लास असतो तो अर्धा ग्लास पाणी घातला आहे. मिक्सरचं झाकण लावायचं आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. हे बघा, मिक्सरला मी वाटून घेतलं आहे. जितकं बारीक वाटून घेता येईल तितकं बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता यामध्ये डाळीचं अजिबात दाणे दिसत नाही. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहत आहे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घालून ते पाणी या बॅटरमध्ये घातलंय. जास्त पाणी घालायचं नाही, गरज लागेल तर पाण्याचा वापर नंतर करू शकतो. चवीप्रमाणे मीठ घातलंय, मिक्स करून घेऊया. आपण मस्त मसूर डाळीचे पौष्टिक डोसे बनवतोय. करायला पटकन बनतात हे आणि खायला खूप छान लागतात. आता हे सगळं बॅटर मस्त मिक्स करून घेतलं. हे बघा, डोश्याचं जसं बॅटर असतं ना त्या पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय, याला तेल लावून घेऊया. गॅसची फ्लेम फास्ट करून मी पॅन गरम केलाय. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि तेल लावल्यानंतर टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने.
हे मसूर डाळीचे डोसे खूपच पौष्टिक असल्यामुळे तुम्ही सकाळच्या वेळेला हे अगदी झटपट बनवू शकता. फक्त डाळ भिजवायची आहे आणि त्यानंतर अगदी 5 मिनिटात हे डोसे बनवून तयार होतात. 1 ते 2 पळी बॅटर पॅनवर घालायचं आहे आणि या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आपण इनो किंवा सोड्याचा वापर अजिबात न करता हे डोसे बनवतोय. कोणाकोणाला इनोची किंवा सोड्याची ॲलर्जी असते तर या पद्धतीने असे हे तुम्ही डोसे बनवू शकता. बॅटर घातल्यानंतर हलक्या हाताने पसरवून घेतलंय. जोपर्यंत वरून एकदम कोरडं होत नाही तोपर्यंत याला पलटायचं नाही. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता वरून एकदम ड्राय झालाय. आता याला उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा डोसा भाजून घेऊया. पहा काय मस्त सुरेख रंग आलेला आहे. डाळ तांदळाचे डोसे तर आपण बनवतोच, पण या पद्धतीने असा हा मसूर डाळीचा डोसा मंडळी तुम्ही कधी केला नसेल तर एकदा करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. चांगला दुसऱ्या बाजूने सुद्धा हा डोसा छान भाजून घ्यायचा आहे. आता याला उलटून घेऊया. पाहूया दुसऱ्या बाजूने भाजलाय काय चांगला. पहा काय मस्त भाजलाय. चपातीपेक्षा असा हा तुम्हाला दुसरा काही पर्याय हवा असेल तर अशा पद्धतीने हे डोसे बनवून तुम्ही खाऊ शकता. हे डोसे मुलांना तुम्ही सॉस बरोबर देऊ शकता किंवा चटणी बरोबर. जाळीवर काढून घ्यायचं आहे म्हणजे याची वाफ आहे ना ती निघून जाते आणि हे डोसे आहेत ते ओलसर राहत नाही. याच पद्धतीने अजून एक डोसा तुम्हाला मी बनवून दाखवते. पटकन बनतात मंडळी. हे बघा, 1 ते 1.5 पळी किंवा 2 पळी बॅटर घालायचं आहे. तुम्हाला जर मोठ्या आकारात बनवायचे असतील तर जास्त बॅटर घालू शकता. हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. वरून पूर्णपणे कोरडं झाल्यानंतरच याला पलटून घ्यायचं आहे. पहा वरून छान कोरडा झाला. आता याला पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगला भाजून घेऊया. मस्त असा आपला हा पण डोसा तयार झालेला आहे. आता काढून घ्यायचा आहे. तर हे मसूर डाळीचे डोसे मी हिरव्या चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. हिरव्या चटणीचे बरीच रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. किंवा मुलांना तुम्हाला जर टिफिनला द्यायचं असेल तर त्यांना सॉस देऊ शकता. मुलांना सॉस फार आवडतो तर सॉस बरोबर तुम्ही देऊ शकता. पाहू शकता किती मऊसूद असे झालेले आहेत. जाळ्यासुद्धा मस्त पडलेल्या आहेत. इनो किंवा सोड्याचा वापर न करता याला मस्त अशा जाळ्या पडलेल्या आहेत. हे बघा, खायला खूपच मस्त लागतो. पहा किती मऊ झालेला आहे. तर या पद्धतीने मंडळी तुम्ही सुद्धा एकदा असे हे मसूर डाळीचे झटपट बनणारे डोसे बनवू शकता, घावणे बनवू शकता. करून मुलांना द्या, मोठेच काय लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. असेच वेगवेगळ्या डोश्याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे. पोहा डोसा, रवा डोसा, सेट डोसा बनवलेला आहे, तांदळाचा डोसा बनवलेला आहे, झटपट घावणे, मुगाचे धिरडे, मुगाचे डोसे या रेसिपीसुद्धा तुम्ही पाहू शकता.
माझी खात्री आहे मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.